17 सप्टेंबरच्या आत मला कुणबीतून आरक्षण पाहिजे, 50%च्या आत पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्याला पाहिजे.
मुंबईत मराठा समाजाच्या हक्कासाठी मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या एल्गारानंतर महाराष्ट्राचं राजकारण अक्षरशः हादरलं. आझाद मैदानावर झालेल्या आंदोलनानं सरकारला घाम फोडला आणि सरकारनं हैदराबाद गॅझेटियर लागू करत कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू करण्याचा निर्णय घेतला. पण या निर्णयानं राजकारणात नवा वाद पेटला. सरकारनं GR काढल्यानंतर ओबीसी समाजात नाराजी पसरली आहे. थेट मंत्री छगन भुजबळ, लक्ष्मण हाके मैदानात उतरलेत आणि आता ते उच्च न्यायालयात धाव घेणार आहेत. येत्या 2 दिवसात भुजबळ मराठा आरक्षणाला आव्हान देणार असल्याचं निश्चित झालंय. यानंतर आता पत्रकार परिषद घेत जरांगे पाटलांनी जाहीरपणे इशारा दिलाय. 17 सप्टेंबरपर्यंत हैदराबाद गॅझेटियरच्या आधारे मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या, नाहीतर दसरा मेळाव्यात आम्हाला सरकारविरोधी भूमिका घ्यावी लागेल. सरकारनं आता खेळ करू नये, आम्हाला फक्त प्रमाणपत्र हवंय, बाकी नाटकं थांबवा.
17 सप्टेंबरच्या आत सरकारनं हैदराबाद गॅझेटच्या नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्याची कारवाई सुरू करावी. तालुक्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या सगळ्या अधिकाऱ्यांना ॲक्टिव्ह करून अधिकाऱ्यांना सांगावं, गॅझेटच्या नोंदीनुसार गावागावातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. कारण मराठवाड्यातला मराठा हाच कुणबी आहे, त्यामुळं त्याला देण्यात यावं. आणि कुणबीला का द्यायचं, तर कुणबीचा व्यवसाय शेती आहे असं गॅझेटियर सांगतंय, अनेक अनेक कलमा सांगतात. त्या पद्धतीनं मराठ्यांचा व्यवसाय शेती आहे, सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. बाकीचं काही सांगत नाही. नंतर मग थोडं आम्हाला काही इकडे तिकडे वाटलं मग सांगतो सरकारला सुद्धा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही असं म्हटल्यावर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली.
आणि जी ओबीसी समाजात भीती होती की सरसकट सगळे अशा प्रकारचं आरक्षण घेतील आणि ज्यांच्याकडे पुरावा नाही तेही आरक्षण घेतील आणि इतरही समाजाचे त्याच्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतील, तर तशा प्रकारे आता या ठिकाणी होणार नाही. ज्यांचा खरा क्लेम आहे पण कागदपत्रांच्या अभावी त्यांना तो क्लेम मिळत नव्हता, अशा मराठा समाजाच्या लोकांना आता याचा फायदा मिळणार आहे.
यावर जरांगे पाटलांनी प्रत्युत्तर दिले, सरकारला वाटतं की आमचं आरक्षण अडवता येईल, पण लक्षात ठेवा, आमचा GR challenge होणार नाहीये. उलट 1994चं तुमचं आरक्षण धोक्यात येईल. त्या येवल्यावाल्याचं ऐकून जर सरकारनं GRमध्ये फेरफार केलं तर आम्ही सुद्धा 1994चा GR कोर्टात नेऊ. सरकार आमच्या मुळावर उठलं तर आम्हीही त्यांच्या मुळावर उठू, अशा कडक शब्दात जरांगे पाटलांनी इशारा दिलाय.
गावगाड्यातली पोरं आता हातात दुंडुके घेणार आहेत.
मला कुणबीतून आरक्षण पाहिजे, 50%च्या आत पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्याला पाहिजे.
त्यामुळे मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणाविरुद्ध घेतलेली भूमिका, देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य आणि आता मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला इशारा यामुळे येत्या काळात राजकारण चांगलंच पेटण्याची चिन्ह आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news 24.